नाही हे ना, सा सा ना वाटाला वाटाला एका ठिकाणीच होतं ना म्हणजे तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राचा निवडणुकीचा केंद्रबिंदू हा सिंधुदुर्ग ठरलेला आहे आणि सिंधुदुर्गातल्या सगळ्यात छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना असं वाटायला सांग वाटायला लागलेलं आहे की सिंधुदुर्गामध्ये एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली सिंधुदुर्गामध्ये एखादा बाईट दिला की आपण देशाच्या पातीवर चमकतो ब्रेकिंग म्हणून म्हणून कदाचित कालचा हा प्रसंग घडला आहे पण रत्नागिरीत कुठेही असं आपल्याला जाणवत नाही रायगडमध्ये जाणवत नाही महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये जाणवत नाही आणि म्हणून काल मुख्यमंत्री पण बोलले निवडणूक झाल्यानंतर भविष्यामध्ये असे वाद होऊ नयेत यासाठी मुख्यमंत्री म्हणून ते स्वतः दक्षता घेणार आहेत देवगडमध्ये नाही मालवणमध्ये मालवणमध्ये रात्री एक वाजता निलेशजींच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या समक्षही रोकड पकडली त्याच्यामध्ये आमच्या मित्रपक्षाचे पदाधिकारी होते ते पळून गेले आणि त्याच्यानंतर ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे त्या गाडीमध्ये जे पैसे होते ते देखील जप्त करण्यात आलेले आहेत त्या गाडीतले पैसे हे प्रेझेंट करू नयेत दाखवू नयेत अशा पद्धतीचा दबाव देखील तिथल्या पदाधिकाऱ्यांचा होता परंतु आज तुमच्या माध्यमातून मला पोलिसांना देखील एक विनंती करायची आहे की आम्ही युतीनं महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे केंद्रामध्ये देखील आपलं सरकार आहे परंतु एखादी चूक गोष्ट जर घडली असेल तर त्याला पोलिसांनी पाठीशी घालू नये महाराष्ट्रातलं पोलीस हे स्वाभिमानी पोलीस आहे याची नोंद फक्त पोलिसांनी घ्यावी हे सगळं आश्चर्यकारक आहे निवडणुकींचा कार्यक्रम झाल्यानंतर अवैध फॉर्म कोर्टाने अवैध दाख केले म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा जो निर्णय आहे तो बदलला नाही असं असताना देखील काही ठिकाणी निवडणुका ह्या परत लावण्यात आल्या म्हणजे पुढे ढकलून वीस तारखेला करण्यात आलं आता ज्या निवडणुका पंच्याहत्तर टक्के होत आहेत त्याचा निकाल देखील एकवीस तारखेला करावा असं कोर्टानं जाहीर केलं शेवटी कोर्टाचा आदर आहे निवडणूक आयोगाचा देखील आदर आहे पण नक्की निवडणूक आयोगाला ह्याच्यातनं काय साध्य करायचं हे निवडणूक आयोगाला माहिती कशासाठी हे चाललेलं आहे कारण इतक्या वर्षात ज्या निवडणुका मी स्वतः पाच निवडणुका लढलो आहे विधानसभेच्या आणि या पंचवीस वर्षामध्ये अनेक छोट्या मोठ्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आम्ही लढलो आहे पण असा निवडणुकीचा प्रसंग हा पहिल्यांदा झालेला आहे त्याच्यावर काय करायचं कायदेशीर बाबी कशा तपायस तपासायच्या हे स्वतः माननीय एकनाथ शिंदेसाहेब ठरवत आहेत मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे हे असं का घडतं आहे हे मात्र प्रश्नचिन्ह आहे मतदान पुढे मतमोजणी पुढे गेल्यामुळे काय परिणाम होऊ शकतो की आता अर्धा तास अर्धा ता ता दिवस शिल्लक असल्याचं काय काही परिणाम होणार नाही आज रत्नागिरीचा जर आपण आढावा घेतला मतदानाचा तर दहा वाजताच दहा टक्के मतदान झालेलं होतं त्याच्यामुळे मतदानाचा ओघ प्रचंड पद्धतीनं आहे खेडमध्ये दहा ते बारा टक्के तासाभरापूर्वी मतदान झालं आहे गुहागर देवरुखमध्ये तर सतरा अठरा टक्क्यापर्यंत झालं होतं त्याच्यामुळे मतदानाची आकडेवारी ही वाढणार आहे आणि ते वाढलेलं मतदान आपल्याला फक्त एकवीस तारखेला बघायला मिळणार आहे हे आपलं दुर्दैव आहे कारण उद्याची जी मतमोजणी होती ती आता एकवीस तारखेला गेली त्याच्यामुळे जे पराभूत होणारे नगर पद उमेदवार आहेत त्यांना वीस दिवस समाधान म्हणायला हरकत नाही की आम्हीच नगरसेवक आहोत त्यांच्यासाठी ही चांगली सोय आहे निलेशजी काय बोलले याच्या बाबतीतला मला असं वाटतं की खुलासा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेला आहे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या निवडणूक आयोगाबाबतची भूमिका मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करून निवडणूक आयोगावरच तसं बघायला गेलं तर शंका निर्माण झालेली आहे त्याच्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक आयोगाबाबतच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेल्या आहेत शिंदेसाहेबांच्या वतीनं मी देखील सांगतो की आम्ही देखील निवडणूक आयोगानं असं का केलं या विचारात आहोत त्याच्यामुळं निवडणूक पुढं का गेली निवडणुकीचा निकाल तर हायकोर्टानं मला वाटतं सांगितलं आहे की पुढं द्यावा म्हणून पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने म्हणजे निवडणूक आयोगानं सुरुवातीच्या निवडणुका रद्द करून वीस तारखेला का घेतल्या हे मात्र अजून कोणाच्या लक्षात आलेलं नाही हे आमच्या सगळ्यांच्या आकलनशक्तीच्या बाहेरचं आहे कारण मी पंचवीस पंचवीस वर्ष निवडणुका लढवतो आहे असं कधीच झालेलं नव्हतं याबाबत देखील माननीय शिवसेनेचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी पक्षाची भूमिका त्यांची वैयक्तिक भूमिका ही मांडलेली आहे मी स्वतः साहेबांच्या वतीनं शहाजी बापूंशी बोलणार आहे आणि त्याच्यानंतर नक्की काय झालं आहे काय घडलं आहे कशामुळं घडलं आहे हे आम्ही प्रवेश घेऊन सांगू या निवडणुकीत भाजप थोडी जास्त आक्रमक झाली भाजप आक्रमक आक्रमक त्रास त्रास देणे देणे पुढे काय महाभारत घडणार मला नाही पण झाले दिसते भाजप तुम्ही काही महाभारत घडणार नाही तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका आणि घडवण्याचा प्रयत्न पण करू नका त्याच्यातला मुद्दा असा आहे की तिन्ही नेते ज्या ज्यावेळी सभांमध्ये जातात त्या त्यावेळी कुठेही मित्र पक्षावर टीका करत नाहीत कालचं सा उदाहरण सांगतो की परवा रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या युतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब रत्नागिरीमध्ये होते तसं काल ईश्वरपूरला जी महायुती झालेली आहे तिथं जे जे आमचे उमेदवार आहेत अण्णा डागेसाहेबांचे चिरंजीव त्या महायुतीचा प्रचार करायला स्वतः देवेंद्रजी आले होते त्याच्यामुळे नेते परिपक्व आहेत नेते टीका करत नाहीत परंतु नेत्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी जी फळी आहे त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की उद्यानंतर पुन्हा आपल्याला महायुती टिकवायची आहे आणि महायुती टिकवण्यासाठी प्रत्येकाचं योगदान असलं पाहिजे नाही सेनेनं घेतली ना, ना सेनेनं मी आवर्जून सांगतो की तुम्ही मला सांगा मी सिंधुदुर्गामध्ये गेलो मी महाडला प्रचाराला गेलो मी सगळीकडे गेलो तिथं आमची मैत्रीपूर्ण लढत आहे पण कुठंही भाजपावर किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आम्ही बदनामीकारक काही वक्तव्य केली नाहीत जसं आम्ही वागतो आमच्या नेत्यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत तसेच आदेश देवेंद्रजींनी बी जे पीच्या कार्यकर्त्यांना पण दिलेले आहेत पण ते तसं वागतायत की नाही हे स्वतः देवेंद्रजी तपासून घेतील एखाद्या आमदारांनी निवडणुकीसाठी स्वतःचं वर्चस्वपणाला लावल्यानंतर त्याच्या नगरपालिका निवडून येतील विचाराच्या म्हणून हे रचलं जातं या बाबतीमध्ये बुलढाण्याचे आमदार आमचे गायकवाड आहेत संजय गायकवाड त्यांच्याशी आम्ही नक्की चर्चा करू पण संजय गायकवाड हे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर्वसामान्य कुटुंब कुटुंबातनं आमदार झालेले आहेत त्यांना असं काही करण्याची आवश्यकता नाही त्यांच्या चिरंजीवांना देखील असं काही करण्याची आवश्यकता नाही पण स्वतःच्या पायाखालची वाळू सरकली की विरोधक असं करतात राजन नी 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 एका आले। एक आता ह्याच्या काय उत्तर असू शकतात पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट अशी आहे नाही नाही पहिली गोष्ट अशी आहे सिंधुदुर्ग हा बॅरिस्टर नागपाई साहेबांचा मतदारसंघ आहे सिंधुदुर्ग हा मधु मतदारसंघ आहे त्याच्यामुळे त्यांनी जो आदर्श राजकारणाचा निर्माण सिंधुदुर्गामध्ये करून दिलेला आहे तशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी वाकलं पाहिजे कोण कोणाच्या हातामध्ये हात घालून फिरतं आहे याच्यापेक्षा आपण कालपर्यंत काय करत होतो याचा देखील विचार प्रत्येकाला असला पाहिजे आणि जर नितेशजी आणि राजंतेला एकत्र येऊन हस्तांदोलन झालं असेल तर याच्या एवढी समाधानकारक बाब कुठची असू शकत नाही हाच सिंधुदुर्गच्या बॅरिस्टर यांचा संस्कार आहे आणि तोच संस्कार आपण पुढे चालवला पाहिजे आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला काल सिंधुदुर्गामध्ये माजी आमदार वैभव नाईक यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि फार मोठा एक शोध लावला माननीय एकनाथ शिंदेसाहेब मालवणमध्ये येताना हेलिकॉप्टरमधनं येताना ज्या कपड्याच्या बॅगा काढल्या त्याच्यामध्ये पैसे होते अशा पद्धतीचा एक बालिश आरोप काल वैभव नायकांनी केलेला आहे पहिली गोष्ट वैभव नायकांच्या एका म्हणण्यामध्ये तथ्य आहे की त्या बॅगा नक्की होत्या पण एकनाथ शिंदेसाहेब सलग आठ आठ दिवस घरी न जाता ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष मोठा केला आहे त्यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्रामध्ये फिरतायत ही वैभव नाईक साहेबांना सवयच नसणार कारण वैभव नाईकचे नेते दोन तासासाठी पर्यटनासाठी सभा म्हणून येतात आणि निघून जातात त्याच्यामुळे त्यांच्याकडे कपड्याची बॅग असणं हे अभिप्रेतच नाही परंतु एखाद्या मोठ्या नेत्यावर आरोप केल्यानंतर आपण मोठं होतो ही कदाचित वैभव नायकांची भूमिका असावी आणि त्यांच्या नेत्यांना त्यांना खुश ठेवायचं आहे एकनाथ साहेबांवर टीका केल्यानंतर यू बी टीचे पक्षप्रमुख त्यांना शंभर मार्क्स देतील असा कदाचित त्यांचा गैरसमज असावा आणि त्या भूमिकेतनं कालची नैराश्यातनं वैभव ही पत्रकार परिषद घेतलेली आहे मी कालच तुम्हाला संध्याकाळी असं सांगितलं की महाराष्ट्रामधले एकनाथ शिंदेसाहेब हे त्रेपन्न सभा करणारे एकमेव नेते आहेत दोन ते तीन रोड शो त्यांनी घेत केलेले आहेत त्याच्यामुळं हा प्रवास करत असताना काही ठिकाणी मुक्काम करावा लागतो काही ठिकाणी सात सात आठ आठ सभा असल्यामुळं मुक्कामाला मुझा। जात असताना आपल्याला देखील माहिती आहे कपडे न्यावेच लागतात कपडे काय आपण टांगून नेऊ शकत नाही पण वैभव नायकांनी काल जो एक शोध लावला आहे की त्या बॅगेमध्ये पैसे होते शिंदेसाहेब पैसे घेऊन आले पण वैभव नाईक हे विसरले की ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती सिंधुदुर्गावर आली होती ते वैभव नायकांच्या मतदारसंघामध्ये देखील एकनाथ शिंदेसाहेबांनी अनेक घरांना छत निर्माण करून दिलं होतं आणि ते घरांवरचं छत नव्हतं तर वैभव नाईक यांची पोलिटिकल जी काही व्यक्तिमत्व आहे ते तसंच राहावं हा केलेला एकनाथ शिंदेसाहेबांनी प्रयत्न होता वैभव नायकांवर कुठंही नैसर्गिक आपत्तीमध्ये फिरले नाहीत किंवा लोकांना मदत केली नाही अशा पद्धतीचा आक्षेप येऊ नये म्हणून एकनाथ शिंदेसाहेबांनी जीव तोडून वैभव नायकांसाठी देखील त्यावेळी मदत केलेली होती पण काही लोक हे विसरतात हे कोकणाचं दुर्दैव आहे आणि ज्या नेत्यानं स्वतःचं व्यक्तिमत्व टिकवण्यासाठी वैभव नायकांना मदत केली त्या नेत्यावर आज अशा पद्धतीचं कोणतरी बोलतं आहे म्हणून हिनदर्जाचे आरोप करणं ह्याच्यामध्ये प्रचंड राजकीय अपरिपक्वता वैभव नायकांची समोर आलेली आहे जो नेता आठ आठ दिवस फिरतो प्रचारामध्ये व्यस्त असतो त्याच्याच कपड्याच्या बॅगात त्याच्याबरोबर असू शकतात जे नेते घरातनं बाहेरच पडत नाहीत त्यांना बॅग घेऊन जाण्याची परिस्थिती निर्माणच होत नाही आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की शिंदेसाहेबांकडे एवढे कार्यकर्ते आहेत त्याच्यामुळं त्यांना कुठेही पैशाची आवश्यकता नाही पैसे वाटण्याची आवश्यकता नाही कार्यकर्ते हेच त्यांचे पैसे आहेत कार्यकर्ते हीच त्यांची ताकद आहे कार्यकर्ते जे त्यांच्यावर प्रेम करतात ते आज निवडणुकीला भारावून त्यांच्यासाठी काम करत आहेत आणि मालवण नगरपालिकेमध्ये वैभव नायकांचं पॅनल हे तीन नंबरला जाणार आहे म्हणून ह्या सगळा नैराश्यातनं केलेला आरोप आहे याचा मी जाहीरपणानं निषेध करतो आणि वैभवजींना एक विनंती करतो की राजकारण होतच असतं काल मी माझ्या भाषणात देखील रत्नागिरीमध्ये सांगितलं आहे पण विरोधात असताना देखील जी लोकं आपल्याला मदत करतात त्याची कुठंतरी जाण आपल्या हृदयाच्या कुठल्या तरी छोट्याशा कोपऱ्यामध्ये असली पाहिजे ही एक मित्र म्हणून त्यांना माझी विनंती आहे राजकारण हे होतच राहतं आणि वैभव नाईक आमच्यासोबत आले नाहीत याचा कधीही राग एकनाथ शिंदेसाहेबांनी मनात न ठेवता त्यांना पाहिजेल त्या पद्धतीची मदत विकासाच्या कामातनं ही केलेली आहे त्याच्यामुळं वैभव नायकांनी थोडं मागचा विचार करून बोललं असतं तर बरं झालं असतं पण त्या विचारांचा पण नाही इलाज आहे त्यांच्या टीच्या पक्षप्रमुखांना खुश करण्यासाठी मी एकनाथ शिंदेसाहेबांच्या संपर्कात नाही हे दाखवण्यासाठी एकनाथ शिंदेसाहेबांवर टीका करणं हे क्रमप्राप्त आहे पण आपण कोणावर टीका करतो आहे ह्याचं थोडं भान असलं पाहिजे ज्यानं आपल्याला मदत केली जो आपल्या वाईट प्रसंगाच्या वेळी उभा राहिला आहे त्याच्याबद्दल नक्कीच आपल्या कुठंतरी मनामध्ये आदर असला पाहिजे हे मला या पत्रकार परिषदेतनं सांगायचं सा आहे आणि वैभव नायकांनी जे आरोप केलेले आहेत हे दादांत खोटे आहेत आमचा नेता म्हणजेच आमचे एकनाथ शिंदेसाहेब महा हे महाराष्ट्रामध्ये फिरतात त्यावेळी अनेक ठिकाणी महाविकास आघाडीच्या लोकांना पराभवाला सामोरं जावं लागतं यासाठी कदाचित यू बी टीच्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळं वैभव नाईकांनी असं वक्तव्य केलं असेल पण वैभव नाईकांना हे बोलण्याचा अधिकार नाही वैभव नाईकांनी पराभव स्वीकारल्यानंतर जे काय मालवणमध्ये संपर्क ठेवायचा होता तो न ठेवल्यामुळे ते पराभवाला सामोरं जाणार आहेत आणि त्याचं खापर कोणावर तरी फोडलं पाहिजे म्हणून ज्या शिंदेसाहेबांच्या कपड्याच्या बॅगा होत्या त्या पैशाच्या बॅगा होत्या हे सांगून टी आर पी मिळवण्याचा आणि ब्रेकिंग नेण्याचा हा केबल म्हणा प्रयत्न आहे